dosa, idli, appe असे साऊथ इंडियन पदार्थ बनवताना त्याचं पीठ तयार करण्यासाठी आपण गरजेनुसार उडीद डाळ, तांदूळ किंवा इतर डाळी भिजवण्यासाठी ठेवतो. पण जर एकाच प्रकारचं पीठ तयार करून जर dosa, idli, आप्पे किंवा उत्तप्पा बनवता आला तर कितीच आपलं काम सोपं होईल व आपला त्रास देखील वाचेल. तर पीठ एक असेल तर त्या पीठापासून तुम्ही अनेक पदार्थ बनवू शकता, जसं की इडली, डोसे, आप्पे, उत्तप्पा असं काहीही बनवा. तर आपण याच पीठापासून dosa, idli, आप्पे बनवू शकतो. तुम्हाला हे पदार्थ बनवण्यासाठी वेगवेगळे पीठ तयार करण्याची गरज अजिबात भासणार नाही.
नाही.
नमस्कार, मी दीपा, kitchen with deepa मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर हा व्हिडिओ कोणत्याही क्षणी जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला उशीर न करता सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर या भांड्यामध्ये मी साधारण सारख्याच वाटीने तीन वाटी भरून इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो तुम्ही इथे तो वापरायचा आहे. आणि पुन्हा सारख्याच वाटीने इथे मी एक वाटी बिना छिलक्याची पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि सोबतच सारख्याच वाटीने इथे मी थोडेसे पातळ असलेले पोहे घेतलेले आहेत. साधारण एक चमचा इथे मी मेथी दाणे घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य मोजून घेण्यासाठी इथे तुम्ही कोणतंही भांड किंवा वाटी किंवा एखादा कप सेट करायचा आहे आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. असं केल्यानं काय होतं, आपला पदार्थ अजिबात बिघडण्याची शक्यता राहत नाही, म्हणजेच आपला पदार्थ हा अचूक बनून तयार होतो. आता या डाळ तांदळामध्ये भरपूर प्रमाणात पाणी टाकून या डाळीचा आणि तांदळाचा पूर्णपणे पांढरटपणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ही डाळ मी स्वच्छपणे धुवून घेतलेली आहे. आणि धुवून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी टाकायचं आहे आणि नंतर ही डाळ तांदूळ आपल्याला साधारण पाच ते सहा तासांसाठी भिजत ठेवायचे आहे. त्या डाळ तांदूळ भिजून साधारण सहा तास झालेले आहेत. सहा तासानंतर तुम्ही पाहू शकता डाळ आणि तांदूळ मस्त असा फुलून वरती आलेला आहे आणि मस्तपैकी असा भिजला गेलेला आहे. आता काय करायचं आहे, मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये या डाळीचं आणि तांदळाचं पाणी पूर्णपणे निथळून या भांड्यामध्ये टाकायचं आहे. शक्यतो वाटताना यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आणि वाटण्यासाठी आपण याच पाण्याचा वापर करणार आहोत. जेवढा आपला तांदूळ आणि डाळ जास्त वेळ भिजेल तेवढंच आपलं पीठ चांगलं फर्मेंट होईल आणि आपला पदार्थ देखील अचूक बनून तयार होईल. आणि साधारण तुम्ही पाहिलेलं आहे, पाणी वाटण्यासाठी साधारण एक ते दीड पळीचा मी इथे वापर केलेला आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशाच कन्सिस्टन्सीचं पीठ वाटून घ्यायचं आहे. पीठ जास्त जाडसर देखील ठेवायचं नाही किंवा रवाळ देखील ठेवायचं नाही. आता पुन्हा सारख्याच पद्धतीने राहिलेले मिश्रण देखील मी वाटून घेणार आहे. आता आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
सेम अशाच प्रकारचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. म्हणजेच याच पिठाची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, ना जास्त पातळ नाही जास्त घट्ट. आता इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे, पण आपलं पीठ मस्त असं आंबावं यासाठी इथे मी साधारण चवीपुरतं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. सध्या थंडी आहे त्यामुळे मिठामुळे काय होतं, हे पीठ लवकर आंबलं जातं. त्यामुळे हे पीठ आंबवण्यासाठी यामध्ये मी मिठाचा वापर केलेला आहे. आणि मीठ टाकल्यानंतर साधारण पाच मिनिटांसाठी हे मिश्रण एकाच दिशेनं फेटून घ्यायचं. फेटून घेण्यासाठी इथे तुम्ही चमच्याचा किंवा अगदी हाताचा देखील वापर करू शकता, पण ही प्रोसेस इथे महत्वाची आहे. जेव्हा पीठ आपण आंबवण्यासाठी ठेवतो तेव्हा साधारण पाच मिनिटांसाठी हे पीठ एकाच दिशेनं फास्ट असं फेटून घ्यायचं आहे. नंतरच हे पीठ आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. आता साधारण हे पीठ आपल्याला रात्रभर दहा ते बारा तासासाठी आंबवण्यासाठी ठेवायचं आहे आणि ठेवताना एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. पीठ साधारण मी रात्रभरासाठी किचन ओट्यावरच एका उबदार ठिकाणी हे ठेवणार आहे, पण हा डब्बा एका मी वुलनच्या कपड्याने गुंडाळून ठेवणार आहे, जेणेकरून हे पीठ लवकर आंबवलं जाईल. जेवढं आपलं पीठ चांगलं फर्मेंट झालेलं असेल तेवढाच आपला पदार्थ एकदम उत्तम असा तयार होईल. आता साधारण हे पीठ आंबून बारा तास झालेले आहेत. बारा तासानंतर तुम्ही पाहू शकता पीठ फुलून असं वरती आलेलं आहे आणि मस्त सुंदर अशी जाळी या पिठाला आलेली आहे. पीठ तुम्हाला एकदम पांढरा शुभ्र असं दिसत असेल आणि अतिशय सुंदर जाळी या पिठाला आलेली आहे. तर अशाच प्रकारचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर अनेक पदार्थ बनवण्यासाठी आपलं इथे एक मल्टीपर्पज पीठ इथे तयार झालेलं आहे. पदार्थ बनवायच्या अगोदर साधारण एका मिनिटासाठी हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपण याचे आता पदार्थ तयार करून घेऊयात. तर सर्वात अगोदर आपण इथे idli तयार करून घेऊयात. आता ह्या मिश्रणामध्ये आपण अगोदरच चवीपुरता मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ टाकण्याची गरज नाही. तर आता इडलीच्या पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर अशा पद्धतीने हे मिश्रण यामध्ये भरून घ्यायचं आणि सारख्याच पद्धतीने दुसऱ्या भांड्यामध्ये देखील हे मिश्रण भरून झाल्यानंतर लगेचच इडलीच्या पात्रामध्ये आपल्याला या इडल्या वाफवण्यासाठी ठेवायच्या आहेत. पण इडल्या वाफवण्याच्या अगोदर या भांड्यामध्ये मी अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. शक्यतो इडल्या वाफवण्याच्या अगोदर पाणी मस्त असं गरम करून घ्यायचं. पाणी जर व्यवस्थित गरम असेल तेव्हाच आपली idli मस्त अशी फुलून येते. शक्यतो या इडल्या गार पाण्यामध्ये वाफवण्यासाठी ठेवायच्या नाही. जर तुम्ही या इडल्या गार पाण्यामध्ये वाफवण्यासाठी ठेवल्या तर या इडल्या चपट्या होतील, त्या फ्लफी आणि फुगणार नाहीत. आता साधारण पाच ते सात मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर या इडल्या मस्त अशा वाफवून घ्यायच्या आहेत. आता इडल्या तयार होत आहेत तोपर्यंत आपण मस्त अशी ओल्या नारळाची ऑथेंटिक चटणी तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काही ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. जेवढं ओलं नारळ आहे तेवढ्याच प्रमाणात इथे मी डाळवं घेतलेलं आहे. आता दोन्हींचं प्रमाण सारखं असायला हवं तेव्हाच आपली भन्नाट अशी चवीची चटणी तयार होते. आता इथे दोन हिरव्या मिरच्या आणि सोबतच अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि सोबतच तीन ते चार इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे.
आणि यामध्ये तुम्ही दही देखील टाकू शकता किंवा चिंच देखील टाकू शकता. आता इथे दोनही जिन्नस मी स्किप केलेले आहेत आणि थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून या चटणीचं एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे आपली ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी मस्त अशी स्वादिष्ट बनावी यासाठी इथे मी मोहरी, कढीपत्ता आणि लाल मिरचीचा तडका दिलेला आहे. आता ही चटणी तुम्ही dosa, idli, appe, उत्तप्पा यासोबत देखील एन्जॉय करू शकता. आता चटणी तर तयार झालेली आहे, तोपर्यंत आपण इकडे इडल्या तयार झाले आहेत का पाहूयात. आता इडल्या वाफवून साधारण पाच ते सात मिनिटे झालेली आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही पाहू शकता इडल्या फुगून वरती आलेल्या आहेत आणि पाहताच समजत आहेत की किती जाळीदार अशा झालेल्या आहेत. आता पूर्णपणे इडल्या गार झाल्यानंतरच या पात्रातून त्या बाहेर काढून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर जाळीदार पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत आपल्या इडल्या इथे तयार झालेल्या आहेत. पाहिलं ना, साहित्याचं प्रमाण अचूक असलं की आपला पदार्थ देखील अचूक बनून तयार होतो. आता ही ही इडली पाहताच खावीशी वाटत आहे. आता ही इडली तुम्ही जळून पहा, आतपर्यंत एकसारखी जाळी आलेली आहे आणि खूपच मऊ लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. कितीही दाबली तरीही ती पुन्हा त्याच शेपमध्ये येत आहे. तर अशाच प्रकारचं पीठ बनवून तुम्ही ही इडली बनवू शकता. आता आपण दुसरा पदार्थ लगेचच तयार करून घेऊयात. याच पिठापासून आपण बाहेरून कुरकुरीत असलेले आणि आतून मऊ लुसलुशीत असलेले खमंग आणि चविष्ट असे आप्पे तयार करून घेऊयात. त्यासाठी पुन्हा सारख्याच बाउलमध्ये मी थोड्याशा प्रमाणात इथे पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काही भाज्या ऍड करायच्या आहेत. तर इथे मी छोट्या आकाराचा कांदा बारीक आकारात कट करून टाकलेला आहे. सोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक आकारात कट करून टाकलेल्या आहेत आणि सोबतच अर्धा इंच आलं किसून यामध्ये टाकलेलं आहे. आता तुम्हाला ज्या भाज्या अजून आवडतात त्या यामध्ये तुम्ही ऍड करू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ ऍड करायची गरज नाही, कारण की आपण अगोदरच यामध्ये ऑलरेडी मिठाचा वापर केलेला आहे. आता आप्पे पात्र देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि ते तेलाने देखील चांगलं ग्रीस करून घेतलेलं आहे. हे मिश्रण कडेनं भरायला सुरुवात करायची आहे. कधीही अगोदरचे जे मधले खाणे आहेत ते भरून अगोदर घ्यायचे नाहीत. कधीही हे मिश्रण कडेनं भरायला सुरुवात करायची आणि कडेचे खाणे भरून झाल्यानंतर मधले खाणे भरून घ्यायचे आणि साधारण एक ते दीड मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. कुठेही गॅसची फ्लेम कमी किंवा जास्त ठेवायची नाही. साधारण दीड मिनिटासाठी हे आप्पे मस्त असे वाफवून घ्यायचे आहे. दीड मिनिटानंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या आप्प्यांना मस्त अशी सुंदर जाळी आलेली आहे. आता वरून थोडंसं तेल टाकून मस्त हे आप्पे खाली वरती करत सोनेरी रंगावर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. या पिठामध्ये आपण अजिबात इनो किंवा सोडा किंवा अगदी बेकिंग पावडरचा देखील वापर केलेला नाही, तरीही तुम्ही पाहू शकता या आप्प्यांना खूपच सुंदर अशी जाळी आलेली आहे. आता हे आप्पे मी यांची साईड बदलून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर गोल्डन ब्राऊन रंग या आप्प्यांना आलेला आहे. आता अशाच पद्धतीने सर्व आप्पे खालीवरती करत मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचे आहेत. सर्व आप्पे मस्त असे भाजून झाल्यानंतर हे आप्पे तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर रंगाचे, बाहेरून खूपच कुरकुरीत आणि आतून मऊ लुसलुशीत असलेले आपले चविष्ट असे आप्पे इथे तयार झालेले आहेत.
आता सारख्याच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे देखील सर्व आप्पे मी बनवून घेतलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर जाळीदार आणि खूपच चवदार असे आपले इथे आप्पे तयार झालेले आहेत. आता हे आप्पे तुम्ही या चटणीसोबत एन्जॉय करू शकता आणि हे आप्पे तुम्ही आतमधून देखील पाहू शकता. अतिशय एकसारखी जाळी या आप्प्यांना आतमध्ये आलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही या पीठापासून idli आणि आप्पे देखील बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील आणि या चटणीसोबत तर खायला एकच नंबर लागतात. तर चला आता याच पीठापासून आपण मस्तपैकी भरपूर वेळेपर्यंत कुरकुरीत राहणारे डोसे कसे तयार करायचे हे पाहूया. ना सारख्याच बाउलमध्ये जेवढे डोसे बनवायचे आहेत तेवढ्याच प्रमाणात इथे मी पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये मीठ टाकण्याची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे. आता हे पीठ थोडंसं फेटून घ्यायचं आणि लगेचच याचे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. आता अगोदरच मी इथे डोशाचा पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा चांगला गरम झाला की तो तेलाने चांगला ग्रीस करून घ्यायचा आणि तेल लावल्यानंतर काय करायचं, हाताने थोडंसं यावरती पाणी शिंपडायचं, जेणेकरून असं केल्यानं काय होतं, तव्याचं टेम्परेचर एकसारखं राहतं, म्हणजेच dosa तव्याला चिकटला जात नाही. आणि पाणी शिंपडल्यानंतर लगेचच एका रुमालाने हे पाणी पुसून घ्यायचं. तवा चांगला गरम झाला म्हणजेच तव्यातून धूर निघायला लागला तेव्हाच डोसे तव्यावर घालायचे आहेत, म्हणजेच मिश्रण तव्यावरती टाकायचं आहे. आता इथे साधारण एक ते दीड पळीभर हे मिश्रण मी मधोमध अशा पद्धतीने टाकल्यानंतर पळी न उचलता अशा पद्धतीने हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा गोलाकार dosa तयार करून घ्यायचा आणि तुम्ही पाहू शकता काही वेळानंतर हा dosa कोरडा झालेला आहे आणि हा dosa वरून कोरडा झाला की वरून थोडंसं तेल शिंपडायचं, म्हणजेच डोशाला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानं काय होतं, dosa मस्त असा कुरकुरीत बनतो आणि डोशाला मस्त असा गोल्डन ब्राऊन रंग येतो. आता गॅसची फ्लेम सर्व बाजूने पोहोचत नाही, त्यासाठी हा तवा फिरवत फिरवत एकसारख्या रंगावर हा dosa मी एकसारख्या आचेवर भाजून घेणार आहे. आता काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता मस्त सुंदर रंगाचा गोल्डन ब्राऊन रंगाचा आपला इथे कुरकुरीत dosa तयार झालेला आहे. प्रकारे हे तुम्ही डोसे बनवले तर खूप काळापर्यंत हे कुरकुरीत राहतात. आता हा dosa तुम्ही जवळून पहा, अतिशय सुंदर चकाकी मस्त असा छान गोल्डन ब्राऊन रंग या डोशाला आलेला आहे आणि पाहताच समजत आहे की हा किती कुरकुरीत असा तयार झालेला आहे. आता राहिलेल्या मिश्रणाचे देखील सारख्याच पद्धतीने इथे मी डोसे बनवून घेणार आहे. सारख्याच पद्धतीने मिश्रण घ्यायचं आणि अशा पद्धतीने पळी न उचलता असा dosa पसरून घ्यायचा आणि वरची बाजू कोरडी झाली की तेल लावत मस्तपैकी छान अशा गोल्डन ब्राऊन रंगावर कुरकुरीत होईपर्यंत मस्त अशा पद्धतीने हा dosa भाजून घ्यायचा. आता दुसरा dosa देखील तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर रंगाचा कुरकुरीत क्रिस्पी आपला dosa तयार झालेला आहे.
अशाच प्रकारे या पिठापासून तुम्ही उत्तप्पा देखील बनवू शकता. पण आता या ठिकाणी मी तुम्हाला उत्तप्पा दाखवणार नाहीये, कारण की व्हिडिओची लेंथ देखील वाढू शकते. अशाच प्रकारे एका पिठापासून तुम्ही हे अनेक पदार्थ बनवू शकता. आता या जेवढं मी पीठ घेतलेलं होतं तेवढ्या पिठापासून इथे साधारण मी इथे चार ते पाच डोसे तयार करून घेतलेले आहेत. हे डोसे बनवून देखील खूपच वेळ झालेला आहे, तरीही तुम्ही पाहू शकता खूपच अजूनही देखील हे क्रिस्पी डोसे आहेत. आता हे डोसे तुम्ही चटणीसोबत देखील एन्जॉय करू शकता आणि आता या आवाजावरून तुम्हाला समजेलच की हे डोसे कितीच क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. जेवढे हे क्रिस्पी आहेत तेवढेच हे खायला देखील चविष्ट आहेत. तर अशा पद्धतीने याच पिठापासून तुम्ही हे क्रिस्पी डोसे देखील बनवू शकता. पण जेवढं पीठ बनवलेलं होतं तेवढ्या पिठामध्ये तुम्हाला जो पदार्थ बनवायचा आहे तेवढं पीठ घेऊन त्याचे पदार्थ बनवायचे आहेत. आणि जर पीठ उरलं तर ते पीठ तुम्ही फ्रीजमध्ये चार ते पाच दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला हा नाश्ता बनवायचा असेल तेव्हा गरमागरम बनवून खाऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यावर हे पीठ अजिबात खराब होत नाही. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओ सोबत.